नमस्कार. सयाजी विखे पाटलाच्या सांगण्यावरून महिपतने नानांना किडनॅप केलेली असते. आता ऐश्वर्याला सयाजी फोन करून सांगतो, अगं तुझा तो म्हातारा गायब नाही झालाय तर मी त्याला गायब केलंय, मी त्याला किडनॅप केलंय. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय का डॅडा तुम्ही? अहो पण तुम्ही त्यांना किडनॅप का केलं, कशासाठी? त्यांना जर समजलं ना. तेव्हा लगेच सयाजी विखे पाटील म्हणतो, अगं मी नाही केलंय, मी माझ्या मित्राला सांगितलंय करायला, तो ना मस्त गेम करतो, त्याचे गेम कधीच चुकत नाही. तर इकडे ऐश्वर्या म्हणते, बरं झालं डॅडा, बरं झालं तुम्ही त्याला किडनॅप केलं ते, तुम्ही आता त्याला जिवंत सोडू नका, मारून टाका, म्हणजे तो माझं सत्य ओगणार नाही, बरं झालं असं केलं ते. तर आता इकडे ऐश्वर्या ही मुद्दाम सारंगचे कान भरते आणि म्हणते, सारंग हे सगळं त्या ऋषिकेश आणि जानकीने केलं आहे. आता सारंग आणि ऐश्वर्या खाली येतात आणि सुमित्राला ऐश्वर्या म्हणते, आई ही तुमच्या बाजूला उभी आहे ना, ही एक नंबरची खोटारडी बाई आहे. ते ऐकून ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश धावत ऐश्वर्याच्या अंगावर येतो आणि म्हणतो, ए ऐश्वर्या, तोंड सांभाळून बोल, माझ्या बायकोबद्दल बोलतेस, माझ्या बायकोबद्दल चुकीचं मी काही ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच जानकी म्हणते, ऐश्वर्या तू काय माझ्यावर आरोप करतेस ग? नाना बरे होऊ नये असं तुलाच वाटत होतं म्हणून आजींना सांगितलंस ना त्यांच्या रूममधलं ते औषध घेऊन यायला. अगं किती अजून खोटं बोलणार आहेस? नानांना जिन्यावरून तूच ढकलून दिलंस आणि आरोप माझ्यावर करतेस, लाज नाही वाटत तुला? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या बास बास झाली, बंद कर तुझी नाटकं आता, जर जानकीला काही म्हणालीस ना तर याद राख. तेव्हा लगेच सुमित्रा असं म्हणताच ऐश्वर्या म्हणते, अहो आई तुम्ही काय बोलताय हे? अहो आई ही सगळं हे बाई करते आणि तुम्ही तिच्यावर का विश्वास ठेवताय? आता जानकी ऋषिकेशबद्दल सुमित्रा काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. तेवढ्यात तिथे पोलीस येतात. पोलीस म्हणतात, चला आम्हाला एक बॉडी सापडली आहे, तुम्ही तिची ओळख करून घ्या की ते तुमचे नाना आहेत म्हणून. आता ते ऐकून सुमित्रा तर खालीच कोसळते. आता सौमित्र, ऋषिकेश आणि जानकी हे इथे पोलीस स्टेशनला आलेले असतात. पोलीस हे नाना जिथे ठेवलेले असतात तिथे त्यांना घेऊन जातात आणि त्या बॉडीवरचं तो पांढरा कपडा बाजूला करतात. तेव्हा जानकी, ऋषिकेश आणि सौमित्राला मोठा धक्काच बसतो. आता तिघंही हादरून जातात, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी असतं. जानकी म्हणते, नाना उठा ना, प्लीज नाना उठा ना, अहो तुम्ही असं नाही जाऊ शकत आम्हाला सोडून, तुम्हाला उठावंच लागेल नाना, नाना उठा ना. आणि जानकी तिथे खालीच बसते आणि नानांचा हात हातात घेते आणि म्हणते, नाना उठा ना, प्लीज नाना उठा ना. आणि बघते तर काय, नानांच्या हातात काळा दोरा आणि म्हणते, हा तर नानांचा हात नाही, म्हणजे हे आमचे नाना नाहीत. आणि त्यांचं पूर्ण तोंड काढायला सांगते. बघते तर काय, हे नाना नाहीत. आता ते बघून जानकी, ऋषिकेश आणि सौमित्राला बरं वाटतं की हे आपले नाना नाहीत. आणि तिघंही घरी येतात. घरी आल्यावर सुमित्रा म्हणते, काय झालं गं जानकी?
ती त्यांचीच बॉडी होती का? तेव्हा लगेच जानकी म्हणते, नाही हो आई, ते आपले नाना नाहीत, नाना आपले सुखरूप आहेत, ते लवकरात लवकर शोध भेटणार आहेत. तर इकडे जानकी ही बाहेर येते आणि मधुभाऊंना बघायला आलेली असते. तेवढ्यात तिला तिथे नानासुद्धा दिसतात आणि ती नानांना घेऊन घरी येते. आता सुमित्रा नानांना बघून एकदम थक्क होते आणि जाऊन नानांना मिठी मारते आणि म्हणते, तुम्ही आलात. मात्र नानांना जिवंत बघून ऐश्वर्याला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.